सर्व जागतिक बाजारांबरोबर आपल्याही बाजारात बऱ्यापैकी पडझड झाली. खरं म्हटलं तर ही पडझड शुक्रवारीच सुरू झाली होती, पण आज ती प्रकर्षाने जाणवली, कारण आज जगभरचे बाजार आक्रोश करत कोसळले. आता याचं कारण काय, तर याची अनेक कारणं सोशल मीडियावरती फिरत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मोठं कारण तर हेच आहे की प्रचंड वारेमाप प्रमाणात झालेला सट्टा, आपल्याच नाही तर जगभरच्या सर्व बाजारांमध्ये. आता हा सट्टा कसा झाला असं लक्षात घ्या की जपानमध्ये गेले कित्येक वर्षात व्याजदर वाढलेच नव्हते. व्याजदर तिथे 0% होते. म्हणजे जपानमध्ये बँकेत जर पैसे ठेवायचे तर बँकेला पैसे द्यायला लागायचे अशी परिस्थिती होती. त्यामुळे 0% व्याजाने तिथनं पैसे उभे करायचे आणि ते जगभरच्या प्रत्येक कुठल्याही बाजारात जे वरच चालले आहेत तिथे गुंतवायचे. असा व्यापार गेले वर्ष दोन वर्ष चालला होता. आपण पाहतो नॅसडॅक म्हणजे अमेरिकन मंदी येईल की काय अशी शंका घेत घेत नॅसडॅक हा 10,000च्या आसपास आला होता, तिथनं दुप्पट झाला. अमेरिकेचे सर्व निर्देशांक कितीतरी पट वाढले, अत्युच्च पदाला पोहोचले. आपल्या इकडे तसंच झालं. अचानक जपानच्या सरकारने, जपानच्या बँकेने, मुख्य बँकेने व्याजदर 0.25% वाढवले. 0.25% हा खूप मोठा आहे तिथे. या 0.25% वाढवल्यामुळे एकदमच पळापळ सुरू झाली, कारण आता याला आपण येन कॅरी ट्रेड असं म्हणतो. म्हणजे येनमध्ये पैसे उभे करायचे आणि ते जगभरात गुंतवायचे. ह्याच्यातली सगळ्यात मोठी जोखीम असते चलनातला दर. म्हणजे चलनाचा दर जर व्यस्त झाला तुमच्या, म्हणजे तुम्ही येन घेतला समजा, ज्या काही आज डॉलर येनच्या पातळीवरती येन घेण्यात आला, परत करताना जर जास्ती पैसे परत द्यावे लागले, जास्ती डॉलर परत द्यावे लागले तर नुकसान होणार. ही नुकसान कमीत कमी व्हावं म्हणून जगभर लोकांनी विक्री सुरू केली आणि जपानच्या बाजारामध्ये घेतलेले पैसे, बँकेकडनं घेतलेले पैसे परत करण्याचा प्रयत्न केला. यात म्हणजे शुक्रवारीच अमेरिकेत ॲमेझॉन 10% कोसळला होता. आजही म्हणजे जपानचा बाजार तर गेले महिन्याभरात 23% खाली आला, पण जगभरचे सर्व बाजार खाली आले. आपला बाजार सर्वात कमी खाली आला, तरीही आपला बाजार हा आजही 3% जवळपास कोसळला आणि आपल्या टॉपपासून, म्हणजे निफ्टीचा टॉप होता 25,070, तिथनं आज तो किमान 4.5% खाली आलेला आहे. हे एक मुख्य कारण, अमाप सट्टा. दुसरं कारण, आणि अमाप सट्टा म्हणजे फुकट मिळालेल्या पैशामुळे निर्माण झालेला, करन्सी रिस्ककडे लक्ष न देता वापरलेला. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे यावेळेस शुक्रवारी जो अमेरिकेचा डेटा आला बाहेर, तो मोठा उत्साहवर्धक नव्हता. म्हणजे बेरोजगारी वाढली आणि त्यामुळे तिथल्या लोकांना असं वाटायला लागलं की फेड हा व्याजदर कमी करायला खूप उशीर तर करत नाही आहे ना, कारण त्यांनी जर अजून उशीर केला तर तिथे नक्कीच मंदी येईल. आणि ही मंदी किंवा मंदी सदृश्य वातावरण निर्माण झाल्यामुळे तिथे लोकांनी सपाटून विक्री करायला सुरुवात केली. तिसरं आणि महत्त्वाचं कारण ज्याचा जे संभाव्य आहे, प्रत्यक्ष काय परिणाम होईल ते माहीत नाही आपल्याला, ते म्हणजे मध्यपूर्वेतला संघर्ष. याचा थोडाफार तरी बाजारावरती संघर्ष परिणाम आहेच. अरब इस्रायल किंवा इराण इस्रायल यांचं जे काही युद्ध तथाकथित होऊ घातलेलं आहे त्याचाही एक परिणाम याच्यात आहे. आपला बाजार वाढलाच होता आणि अशी अधूनमधून येणारी घसरण आपल्याला आवश्यकच असते. आपण याचा फायदा आपल्या गुंतवणुकीसाठी करून घेऊ. ज्यांना असं वाटतं की बाजार थोडा खाली आला तर मला आत शिरकाव करता येईल, त्यांनी टप्प्याटप्प्याने आता नक्की गुंतवणूक करायला हवी आणि ही गुंतवणूक नक्की फलदायी होईल. कारण हे जे सत्र आहे, घबराटीचं सत्र, ते काही दिवस चालेल. हा येनचा जो येन कॅरी ट्रेड आहे हा रिव्हर्स होईपर्यंत, म्हणजे हा पूर्ण परत होईपर्यंत किंवा निदान बहुतांशी पैसे त्याचे जपानच्या बँकेत परत मिळेपर्यंत ही घबराट चालू राहील. पण आपल्याकडे, आपल्या स्थानिक गुंतवणूकदारांकडे आणि बँक आपल्या स्थानिक संस्थांकडे भरपूर पैसा आहे जो त्यांनी राखीव ठेवलेला आहे आणि तिकडे वाट पाहत आहेत गुंतवणूक करण्याची. त्यामुळे खूप घाबरून न जाता हाही काळ जाईल असं गृहीत धरून गुंतवणूक थोडी थोडी टप्प्याटप्प्याने केलीच पाहिजे असं वाटतं. नमस्कार.